लिंगनुर येथे देशी बनावटीचे एक पिस्तूल आणि 3 काडतूस यासह दोघांना अटक, लोकेश सुतार फरार. एकूण 50,600 किमतीचा मुद्देमाल जप्त, ग्रामीण पोलीस ठाण्याची कारवाई. लिंगनूर खटाव जाणारे कॅनॉलजवळ देशी बनावटीचे एक पिस्तूल घेऊन थांबलेल्या दोघांना मिरज ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेऊन एक पिस्तूल, 3 जिवंत काडतूस जप्त केला आहे. या प्रकरणी अरुण वसंत पाटील आणि रोहन संभाजी मगदूम दोघे राहणार लिंगनूर असे त्याचे नाव आहे. लिंगनूर ते खटाव जाणारे कॅनॉलजवळ हे दोघे उभे असून त्यांच्याकडे एक पिस्तूल असल्याची गोपनीय माहिती मिरज ग्रामीण पोलीस गुन्हे प्रकटीकरण पथकाला मिळाली होती. पोलीस निरीक्षक अजित सीत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अझर मुलानी यांच्यासह पथकाने सापळा रचून त्या दोघांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे 50,000 रुपये किमतीचे देशी बनावटीचे पिस्तूल, 600 रुपये किमतीचे 3 जिवंत काडतूस असा मुद्देमाल पथकाने जप्त केला आहे. लोकेश सुतार या सराईत गुन्हेगाराकडून हे पिस्तूल घेतल्याचं या दोघांनी कबूल केलं आहे. लोकेश सुतार हा सध्या फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. Bureau report, SBN Marathi, Lingnur.